बेकायदेशीर ख्रिश्चन धर्माचा प्रचार प्रसार थांबवा, अन्यथा बजरंग दल रस्त्यावर उतरून कारवाई करेल, असं निवेदन पोलीस विभागाला देण्यात आले. याप्रसंगी राहुल अलमस्त, प्रांत परियोजना प्रमुख, धर्मजागरण विभाग, विदर्भ प्रांत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मी राहुल अलमस्त, धर्मजागरण प्रांत परियोजना प्रमुख. धर्मातल्या बाहेरचे काही लोक, अन्य राज्यातले किंवा विदेशातले लोक सिंदेवाही नगरात येऊन इथे ख्रिश्चन धर्माचा कोणी व्यक्ती नाही, कोणीही माणूस नाही, तरीही या भागात येऊन इथल्या भोळ्या बाबड्या जनतेला, आर्थिक स्थिती ज्यांची चांगली नाही आहे अशा व्यक्तींना किंवा मग ज्यांच्या घरी जाऊन आर्थिक स्थिती चांगली होईल असं आमिष दाखवतात किंवा मग आमच्याकडे या, तुमची तब्येत बरं होते, तुम्ही वेगवेगळ्या आजाराने ग्रस्त असेल, तुम्ही जर लंगडे असेल तर चालायला लागेल, पाणी आम्ही देतो, पाणी लावतो, किंवा मग तुमच्यात भूतबाधा असेल तर ते भूतबाधा आम्ही पळवतो, तुम्हाला जर काही विशेष रोग असेल, कॅन्सरसारखा म्हणा मोठा रोग, तर आमच्या प्रार्थनेमुळे बरा होतो. प्रार्थनेत त्यांना सायकोलॉजीचा प्रकार वापरून त्यांना त्या भ्रमात गुंतवतात, हिप्नोटायझेशन करतात आणि पाणी देतात आणि पाण्यामध्ये काय पॅरासिटामॉल गोळी असेल तर ते त्यांना तो चांगलं वाटते, लोकांना वाटते की आम्हाला आता चांगलं झालं आहे. मग आता चांगलं झालं तर याचा अर्थ काय, तर ते सांगतात की आता आमच्या देवामध्ये एवढे देव असल्यामुळे तुमच्याकडे लक्ष नाही आहे, मग आता आमच्याकडे या, येशू धर्माचा स्वीकार करा आणि येशूचा विचार धर्मप्रसार करून तो त्यांना क्रिप्टो ख्रिश्चन म्हणजे पूर्णतः ख्रिश्चन धर्म नाही तर त्यांना बाप्तिस्मा घेऊन त्यांना फक्त तुमचे देवच फेका असं सांगतात. पैसे देणं, या पैशाच्या लालसेपोटी इथले काही लोक हे सगळं धर्मप्रसाराचं काम करतात. ख्रिश्चन धर्म असतानाही 5-5 चर्च होतात आणि या 5 चर्चच्या बांधकामाची परमिशन हे नगर परिषदेच्या माध्यमातून जर देत असतील तर नगर परिषदेने पण ते पाहावं की खरंच तिथं प्रार्थना सुरू आहे का. प्रार्थना स्थळ देण्याचा अधिकार नगर परिषदेला नाही आणि हे जर असं असेल तर याच्यात आम्ही पोलीस स्टेशनला आता निवेदन दिलं, प्रकार इथे रोखावं. जर खरंच जर ख्रिश्चन धर्माचे लोक असतील आणि धर्म स्वीकारला असेल तर त्यांनी प्रत्यक्ष कायद्याने कागदपत्र बदलवावं आणि मग जर असेल तर मग त्यांनी चर्च बांधायला हरकत नाही, पण प्रत्यक्ष ख्रिश्चन धर्म पाहिजे तसं बाकी धर्माचे असतात. ठाणेदार साहेबांनी स्वतः आम्हाला शब्द दिला आहे की मी स्वतः काळजीपूर्वक लक्ष देऊन आम्ही हे करणार समोरच्या एक दिवसात, असं आपण म्हटलेलं आहे. समजा हे जर नाही झालं तर इथे काही जर शांतता आणि सुव्यवस्था भंग होत असेल आणि नंतर जर काही आमच्या बजरंग दलच्या या धर्मजागरणच्या कार्यकर्त्यांनी तिथं जर त्यांच्या कार्यक्रमात जाऊन उठाठेव केली किंवा मग शांतता बिघडू शकते, हे जर रोखायचं असेल तर कृपया पोलीस स्टेशननी कायद्याच्या अंतर्गत या सगळ्याची चौकशी करावी, चौकशी करून ते सत्यस्थिती आणावी लोकांसमोर.
maharashtra24 साठी चंद्रपूर येथून मिथुन मिश्रा.